हो हो हो, लाईट आली आहे बघा.
शाबास. मुकेश रघुनाथ भालेकर केळवली यांचा टिकल्या आणि टायगर, टिकल्या टायगर भालेकर शबास. ये म्हणून अरे अडकला. पळव पळव, खेळ खेळ खेळ. ओय ओय, चल जोर मार. अरे बाहेरचा हात घे, बाहेरचा, पळ पळ. बघ तो भोंग मारतो बाहेरचा बघ, उडव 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 उडव, चल अरे चल, अरे खेळ का, शबास शबास. अरे ऐशा, वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर, अप्रतिम, वा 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 वा. पोरगा चांगला आहे. अरे उडव बघ, चांगला म्हणून पण बाहेर गेला. आत घे, आत घे, घे डाव, हा घे, हा घे, चल चल, शबास. बंटी शिंदे, जाके बंटी शिंदे, वा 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 वा, एकदम सुंदर, वा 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 वा, छान छान.
सुंदर, अतिशय नालायक, अतिशय सुंदर असा.
अरे पळवतो बिंदास, काय घाबरू नको, मागं बघू नको, पुढे बघ. सुंदर, अरे वा वा वा, कोकण किती जोडी आहे, छकात जोडी आहे. अरे दमतो हो बाबा, दमू नको, टाक टॉप टाक टॉप टाक, चल. अरे क्लच क्लच वर, क्लच वर, हा वर क्लच, वर वर वर, चल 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 चल.
ए नेट ओढू नका रे, नेट ओढू नका.
अरे पळव पळव, अरे वा शाबास, अरे शाबास, सुंदर जाकी. अरे वा, गेले गेले, सुंदर. भारत बच्चू जाते संतोष आहे रे, नाही रे बाबा. अरे आता पण बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, पळव पळव पळव, छा ते आलंस काशी, नाही वाद होत नाही. हा पळव पळव, चल जाऊ दे. Very good. आता वेळ करू नको, आता परत नाही, आता घरच्या उडून येतील. हकव हकव हकव, जरा जोर काय, त्यांना भाकरी नाही केलेली बहुतेक. नाही ना, ते टायमात यायचं होतं, ते आठवलं नाही. शाबास प्रसाद डोळे. अरे आतला पण बाहेर, अरे बाहेरचा पण आत घे, घे घे घे. शाबास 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 शाबास, वा वा वा. सिद्धू गोपाळ काय झाला काशी गाडी बात खुल्लेपणा केला ना जरा, तर काय बाहेर थांबायचं. जय हनुमान लांजा, मार्लेश्वर देवरूप, श्री सांबा कानकरी मार्लेश्वर, शौर्य जाधव तुळसवडे, गांगेश्वर प्रसन्न काजिर्डा, जय सांबा पाडगाव, आईजुबाई चोरवणे या गाड्या मार्गात ठेवायच्या सर्वांनी तयार करून. सागर पवार हो कोमेंडी हे मारून दे काय.
वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर. पाड लॉन्चंडो गाडी बाद. पंचांचा निर्णय बघूया.
अशा तऱ्हेने गाडी बाद.
अरे शाबास, अरे वा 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 वा, एकदम सुंदर, व्हेरी गुड व्हेरी गुड.
अशा तऱ्हेने
अरे बाहेरचा हात घे,
पब्लिकने प्रेक्षकांनी साईडला राहायचंय.
पळव पळव तो. वा वा, छान पळव, प्रश्नच नाही.
अतिशय सुंदर अशी गाडी जाते आणि मला वाटलं परतणी घेऊन पळत जोडी मागे फिरलेले आहे.
आमचा शुभम कांबळे भविष्यातला गोलदार आहे. अरे वा वा वा, सुंदर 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 शुभम शाबास.
शुभम कांबळे,
बाहेरचा बाहेर बाहेरचा हात घे.
शुभम कांबळे जातोय.
हा पळव पळव. अरे बाहेरचा हा पळव बिंदास, चल चल सुटला सुटला.
मस्त एकदम.
अरे वा वा, एकदम चालकाची हुशारी. अरे बाबा समोर त्यांचा का पाया पडला खाली माझा.
इथून साईडला सगळे बाजूला जर बाजूला स्टेजच्या समोरून बाजूला
बबन पावसकर सगळ्यांना बाहेर करा. बबन पावसकर करा बाहेर. कोतापकर करा त्यांची माझी आणि तुम्ही पण मागे जरा.
साईडला कर. स्टेजच्या समोर थांबू नका. ज्याला कोणाला राग येत असेल त्यांना तिकडे रोडवर जावा, काय हरकत नाही. स्टेजच्या समोर थांबू नका, बाकी तुम्हाला अख्खं मैदान पडले बघण्यासाठी. स्वतःची काळजी स्वतःची घ्यायची. कोणाच्या शिंग घुसलं ना तर चार दिवस उठणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
त्या कालव्याचे कायमचा पण आपण देऊ शकतो हा.
त्यामुळे राहणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा.
शाबास. अरे वा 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 वा, अरे वा, अरे अरे आतला बाहेर घे, आतला बाहेर घे.
नंबर बरोबर बरोबर बरोबर.
मस्त. आणि त्या जोडी, अरे मैदान मारले जोड्याची.
वा वा वा, अतिशय सुंदर असा
वा वा वा, सुंदर सुंदर, व्हेरी गुड. अरे पळव, अरे आतला आतला, हा आतला पळव, पळव पळव.
बिना ब्रेकच्या गाडीला लागलेला हा सुसर. बघूया. अरे वा वा वा, हेड
ए काय चाललंय काय नक्की? सिटी मारा, सिटी मारा, जाऊन दे जाऊन दे. चला चला. अरे वा, काचे करून दाखवतोय तो. हा अरे हा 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 हा, okay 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 okay. अरे वा, नाही नाही संपला झाला. घे आता. अठरा अठरा नंबर, अठरा नंबर, अठरा नंबर, अठरा नंबर पांगेश्वर पसंत आर्यन चंदूरकर, सोन्या आणि मनूर मनसूर, सोन्या मनसूर.
मनसूर, सोन्याने मनसूर.
वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
अरे उभा उभा उभा.
आण बाबा आण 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 पण आण.
अतिशय सुंदर अशी जोडी होती ती.
वा वा, अरे वा वा, दे फिरून, जाऊन दे, दे फिरून.
हा असे लगेच उचलायचे.
शाबास, खेळण्या काम जगात गेले. वा वा वा, सुंदर सुंदर.
चला बाहेर चला, सर्वांनी बाहेर चला, इथून सर्वांना बाहेर काढ, ए सर्वांना बाहेर काढ, ए चला सगळे बाहेर चला.
वळे वळे वळे. अरे वा वा वा, सुंदर सुंदर एकदम. अरे
कोण थांबू नका, आपल्याच मंडळाचे दहा जण उभे आहेत, चला बाहेर चला.
पटकन हे द्या त्यांचं वीस नंबर.
राहून दे राहून दे, तिथे जाऊन दे.
आई जुगाई चोरवणे, जय हनुमान प्रसन्न, विहांग जाधव झाकीचं नाव आहे. लारा आणि सर्जा ही पण नावाची जोडी आहे आणि मैदान कमवली जोडी आहे ही पण. लारा सर्जा, अरे वा शबास.
लारा आणि सर्जा प्रत्येक मैदानात हा बाजी मारणारी ही जोडी लारा आणि सर्जाची, ज्याचं नाव आहे आपल्या या भागात, प्रत्येक वेळी आपला नंबर घेऊन जाणारी ही जोडी आहे लारा आणि सर्जाची जोडी.
लारा सर्जा, लारा सर्जा,
अतिशय सुंदर असं पडताण घेऊन पुन्हा एकदा परतीच्या मार्गावर अतिशय विना ब्रेकच्या गाडीचा लागलेला सुसाट वेग बघूया, आणि गाडी एकदा पुन्हा शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात.
अरे वा वा एकदम. आणि अंतिम टप्प्यात वा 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 शबास. ओके, पळाले पळाले, पळतायत ते सुंदर. जरा काय पब्लिक जास्त आहे म्हणून ते घाबरते.
कोण आहे तिथे? कोण आहे? कोण आहे?
स्वयंसेवक लगेच जा, काय आलं बघा. सचिन लोटणकर जरा जाऊन बघा काय झालं ते.
हॅलो हॅलो, मगातपासून सर्व प्रेक्षकांना मंडळाच्या वतीनं विनंती करण्यात येते की नेटला धरून उभे राहू नका किंवा नेटच्या जवळ राहून. साई साई फकीर साई फकीर मोर यांना विनंती करण्यात येते की त्यांनी गाडी लवकरात लवकर घेऊन यायचंय.
द्या फकीर, पण कागद देऊन ठेव.
साई फकीर.
साहिल फकीर, अरे वा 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 सुंदर. ओमकार घाणेकर जाकी आहे. सुंदर कौशल्य या मैदानावरच. अरे वा वा, छान, एकदम छान. गाडी पडते बरोबर. वा सुंदर वळण पण झकास, एका मापात एका टापात. अरे वा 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 वा, अरे शबास. अरे चल बिंदास, चल चल चल, टॉप टाक टॉप टाक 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 टाक, चल जा, जा तू.
शाबास. अरे रे, नाही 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 नाही, पळव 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 पळव, थांबू नको.
बघूया, अतिशय नावाजलेला नक्की आहे.
शाबास.
आणि
जाकी आपलं पूर्ण कौशल्य लावून गाडी पळवण्याचा प्रयत्न करतोय. आपलं पूर्ण कौशल्य.
सिद्धू गोपाळ
आणि अशा तऱ्हेने गाडी ही फसलेली आहे आणि गाडी बाद.
गाडी बाद. सुग्राटोले पर
हॅलो, एक नावाजलेला जाकी उत्तम भाऊ, काळ्या मातीतला जाकी लाल मातीत येऊन आपला पराक्रम दाखवतोय. आपण अनेक स्पर्धांनी बघितलं उत्तम भाऊ आपलं विशेष
बस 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 बस.
घ्या. अरे अरे घ्या. गोटणकर आदेश करा.
उत्तम भाऊंचा मैदानातला रेकॉर्ड आहे की ते आपल्या हातातल्या जोडीला नेहमी गुलाल लावतात. आता बघूया या जोडीसाठी काय करतायत. स्पर्धेतली पहिली जोडी घेतायत ते उत्तम भाऊ,
टार्झन बारक्या. हा,
बैलांची नावं सांगायची आहेत.
टार्झन आणि बारकिया, जाकी उत्तम भाऊ.
टार्झन आणि बारक्या आणि जाकी उत्तम भाऊ. बावरे आणि टार्झन, बावरे आणि टार्झन अशी ही जोडी अतिशय देखणी अशी बैल आहेत. आणि ही विदाऊट ब्रेकची गाडी जगण्यासाठी आलेली आहे जाकी उत्तम भाऊ. बघूया या मैदानात रेकॉर्ड ब्रेक काय होतोय तो अजूनपर्यंतचा.
आतापर्यंत रेकॉर्ड वेग आहे चोवीस सेकंद,
गावठी जोडी चोवीस सेकंद.
चोवीस सेकंद आणि चौपन्न को पॉइंट.
हा सोडा ना.
उत्तम भाऊ अतिशय कौशल्य दाखवून
शाबास. अरे वा वा वा.
बावऱ्या अतिशय सुंदर पळतोय.
वाऱ्याच्या वेगानं पळत पळालेली उत्तम भाऊ पडतानावरती पळवतायत.
टार्झन बावऱ्या, टार्झन बावऱ्या, फर्स्ट जोडी सुंदर, उत्कृष्ट वा वा वा.
उत्कृष्ट नावाजलेला जाकी उत्तम भाऊ.
वा, अतिशय जोरात पळालेली
उत्तम भाऊने उत्तम काम केलेलं आहे.
आणि त्याच पद्धतीने उत्तम भाऊ जोर. बघूया
उत्तम भाऊंचं उत्तम काम.
प्रेक्षकांना विनंती.
सुलतान मल्हार, सुलतान मल्हार ज्याची गावठून रामाने, त्यांनी पण अनेक मैदानं गाजवले रामाने. भाई कांगडे लांजा अजोळ.
अवधूत दादा पण आपल्या भागातला एक नावाजलेला जाकी आहे, त्यांना पण अनेक मैदानात आपल्या आपल्या बैलांना गुलाल लावलेला आहे. अवधूत दादा,
शाबास.
बघूया. आणि ती ही अतिशय सुंदर अशी पळालेली जोडी आहे. भाई कानडे यांचा साज.
अवधूत दादा नावाप्रमाणे आपलं कौशल्य दाखवून बैल जोडी पळवतोय.
बघूया रामाणे या जोडीचा झाकी आहे रामाणे. पडताना येऊन पुन्हा एकदा माऱ्यावर वाडी. बघूया रेकॉर्ड ब्रेक काय होतो या मैदानाचा.
प्रेक्षकांना विनंती आहे, हुल्लडबाजी करायची नाही बाहेरून.
आणि अतिशय सुंदर अशी टाळ्या वाजवायची.
वा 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 वा.
शाबास अवधूत,
सुंदर, अतिशय अप्रतिम.
जाके बाबा पांचाळ, हरण्या आणि राजा.
हरणे आणि राजा आणि जाकी आहे
बाबा पांचाळ.
बाबा पांचाळ. हरणे आणि राजा. पुढच्या पाच जोड्या कोणत्या आहेत त्यांनी तयार ठेवायच्या आहेत, नावं वाचायची आहेत.
चंद्रकांत पांचाळ यांची जोडी आलेली आहे. प्रशांत भितळे लांजा, लक्ष्मीबाई कांबळे परटवली, यशवंत कांबळे रिंगणे, द्वारकानाथ माने कुरचुम, अनिल झोरे केळम.
कुठली जोडी आहे? अति वा वा. आणि ही बघूया आता उगालेली जोडी शेपटीवर करून पळतो बैल आणि शाकी आहे बाबा.
बाबा चौकूर उतरल्या बैलांच्या मागून आठ पायांचा खेळ, परतान मारून जोडी जोडी पुन्हा पाठी आलेली आहे. अतिशय अप्रतिमरित्या पळवतोय.
बोलते बघूया, अतिशय स्पीड घेतलेला आहे जोडीनं आणि त्या स्पीडने मैदानात परत येते गाडी. बघूया एकदा शेवटचा क्षण किती येत आहे, किती सेकंदात पल्ला पार करते बघूया. आणि पंचांनी नदीत मशीन टाकलेली आहे, याची नोंद घ्या. इलेक्ट्रिक मशीन आहे नदीत, याची नोंद घ्या. मागे येऊन दे, मागे येऊन दे, मागे जास्त पुढे.
लक्ष्मीबाई कांबळे यांची गाडी आहे. या भागातला प्रतिदिन जाकी, युवा जाकी शुभम.
पाठी घे रे आधीच.
सचिनजी.
शुभम आपलं पूर्ण कौशल्य लावून जोडी पळवतोय.
शुभम कांबळे जाकी आणि या गावातीलच ही जोडी आहे आणि जाकी स्वतःचा हा घरचा साज आणि स्वतः मालक अतिशय सुंदर असा मारलेला हा फेरा. बघूया किती सेकंदात घेतोय. आणि
अकरा नंबरला धावणारी जोडी आहे नील योगेश पांचाळ कोंडोशी.
कोकण भागात नावाचं नाव
बारा नंबरला धावणारी जोडी आहे धावजीदेव हरळ.
द्वारकानाथ माने, द्वारकानाथ माने,
द्वारकानाथ माने बैलगाडी पण जोडी बैल शबास सुंदर.
द्वारकानाथ माने यांचा आज साज सोन्या आणि शंभो.
सोन्या आणि शंभो देवागुरु जाके देवागुरु द्वारकानाथ माने अनेक अनेक वेळा त्यांनी गुलाल उधळलेला आहे या साधन.
बघूया द्वारकानाथ माने यांचा हा साज आहे आणि अतिशय सुंदर असा साज आलेला आहे.
शबास
परत एकदा पुन्हा एकदा तोच स्पीड. बघूया किती स्पीड गाडी.
शबास, सुंदर सुंदर सुंदर. अरे वा
बघूया टायमिंग आहे चोवीस. थोडी मागे घ्या, ठीक आहे, ऍडजस्टमेंट करून घ्या, ठीक आहे.
शबास, सुंदर एकदम.
वा, सुंदर अशी पळालेली आहे.
मोठ्या जाकीचा आनंद आहे प्रश्नाचा परश्या आणि शंकर छान उड्डाण घेतलं जनावर जनावर छान पळतायत एकदम. अरे वा, घेतलं उड्डाण, वाला वळून पण आली.
वा,
वा वा, सुंदर सुंदर.
आणि अतिशय परतन घेऊन पुन्हा एकदा शेवटच्या टप्प्यात
अरे वा, शबास परश्या शंकर.
पडशानी शंकर आणि छोट्या राजा
टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. वा सुंदर घेतलं.
देवागुरु हा जाकी आहे केळंबे रत्नागिरी यांची ही जोडी या मैदानात बघूया.
वा वा, परता सुंदर घेतलं एकदम सुंदर.
दोन बैलांची नावं आहेत अतिशय सुंदर अशी. बघूया देवागुरु
छान छान केलं. आधी स्लो नंतर सोड. व्हेरी गुड.
अतिशय सुंदर अशी पळालेली जोडी. बघूया आता किती टायमिंग मध्ये टच होते. एका लाटेत सगळे वाट अतिशय रंगवलेली रंगपंचमी.
सोन्या सागर
बरोबर आहे. एक स्वयंसेवकाचं काम केलेलं आहे त्यानं. सगळी मंडळी न बोलता पाठी गेले. धन्यवाद.
असं प्रत्येक जाकीन करत जावा.
आपले मुंबईचे मुंबईचे मंडळाचे सदस्य आणि आपले इथले स्वयंसेवक खास दिनेश जुवटकर एक मातीचा आनंद, मातीचा सुगंध घेत आहेत, लाल मातीचा सुगंध.
लाल मातीचा सुगंध.
आणि शुभम कांबळे याने एकदा आलेला बघूया. अतिशय सुद्धा आणि मला वाटतं आणि जोडी ही
देवा भाऊ
देवागुरव
दहा नंबरचा आनंद शिंदेचा साज आहे. देवा भाऊ घेऊन येतोय.
देवागुरव एक नामांकित असा जाकी आणि त्याने पळवलेला साज बघूया. प्रेक्षकांनी पाठी राहायचंय, कुणी जवळ राहू नका. आणि पुन्हा एकदा परतानावरून गेलेली गाडी परतन घेऊन पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला अतिशय सुंदर असा साज. बैलांची नावं सांगायचे दोन्ही पप्पा काका
निशान आणि गाण्या त्यांची नावं आहेत, त्यांनी अनेक मैदानात गुलाल लावून घेतलेला आहे.
बघूया. एकोणीस. थांबा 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 थांबा, हे तुम्ही बाजूला.
सोंबा माधोबा देवरे,
उत्तम भाऊ या भागातला एक जाकी काळ्या मातीतून लाल मातीत येऊन आपलं
सुंदर आणि
नवरात्री देवते यांचा साज.
पूर्णपणे कौशल्य पणाला लावून ही जोडी पळवतोय.
उत्तम भाऊ अतिशय उत्तम अशी जाकीगिरी करताना आपल्याला दिसत आहेत. या दोन्ही बैलांची नावं सांगायची आहेत.
शंकर आणि सुंदर.
शंकर आणि सुंदर, अतिशय बलवान अशी ही जोडी शंकर आणि सुंदरची आणि उत्तम भाऊची साथ बघूया.
अरे वा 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 वा. सिद्धू
सिद्धू गोपाळ
हे शबास सिद्धू गोपाल, व्हेरी गुड.
बघूया सिद्धू बाबा येतील आणि मला वाटतं अशा तऱ्हेने गाडी बाद.
अरे गे गाडी मला वाटतं त्यांनी बहुतेक
सोन्याने हरण्या आणि जाकी आहे परशा भाऊ, सोन्याने हरण्याची जोडी अतिशय सुंदर असा मारलेला हा अतिशय चालक रीतीने परशा भाऊ फिरवतो.
उत्तम भाऊंचा सहकारी.
बघूया मैदानासमोर प्रेक्षकांनी मागे राहायचंय, कुणीच फिरवायचं नाहीये, तुम्ही पाठी राहायचंय.
वा वा, एकदम सुंदर.
कार्यकर्त्यांनी बाजूला घ्या यांना. आणि मला वाटतं
जाकी आपलं कौशल्य दाखवतोय. पडल्यानंतर पण तितक्याच ताकदीने तो परतीच्या प्रवासाकडे वळलेला आहे.
पल्ल्यावर सुद्धा तेवढ्या ताकदीने उतरलेला आहे.
परतीचा प्रवास देखील वाऱ्याच्या वेगाने होतोय. बघूया किती मिनिटात हा आपल्या अंतिम रेषा पार करतोय ती. जाकीचं विशेष कौतुक. बैलांना बुजवायचं नाही बाहेरच्या प्रेक्षकांनी कुणी.
बाजूला तो बैल.
वा. अतिशय सुंदर असा संग्राम आणि शंभूचा कुठल्याही झेंड्याला स्पर्श न करता ही चाललेली अतिशय सुंदर असा साज आणि या साजच्या मागे धावणारा आपला उत्तम भाऊ, ज्याचं नाव या कोकणामध्ये आहे आणि त्याने या कित्येक अशा जोड्यांवर गुलाल बसवलाय. बघूया का?
उत्तम भाऊ असला की माती गुलाल नक्की.
बघूया, नक्की बघूया. पुन्हा एकदा संग्राम आणि शंभू अशी ही जोडी अतिशय त्याच वेगाने पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला. शंभू आणि संग्राम रवळनाथ, नवलादेवी रवळनाथ ओझर यांचा साज, दीपक कुर्लेचा घरचा साज अतिशय सुंदर असं दिले आणि गाडी परत परतीच्या मार्गावर.